लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 22. संध्याकाळच्या वेळी अद्वैत घरी आला तेव्हा त्याला स्वरा आज हॉलमध्ये अथर्वसोबत खेळताना दिसली. तिला आनंदी आणि नॉर्मल पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्मित झळकले. काल ती उदास होती ते पाहून त्यालाही खूप वाईट वाटले होते. अथर्वने अद्वैतला पाहिलं आणि तोंड वाकडं करत मनात म्हटलं, हा आता का आला? आता वहिनी त्याच्या मागे मागे जाईल. असं थोडी ना असतं. आम्ही फक्त थोडाच वेळ खेळत होतो. मला वहिनीला शेअर करायचं नाहीये, पण शेअर करावंच लागतं. मी मोठा झाल्यावर वहिनीशीच लग्न करणार आणि वहिनीला दादाबरोबर शेअरही करणार नाही. हे बोलून त्याने तोंड वाकडं केलं. पण स्वर आणि अद्वैत कोणालाही त्याच्या चेहऱ्यावरच्या हावभावांकडे लक्ष नव्हतं. स्वरा तर अद्वैतकडे पाहिलंही नव्हतं. तेवढ्यात बानी तिथे आली आणि म्हणाली, आणि प्रोफेसर साहेब कसे आहात? फारच लवकर आलात कॉलेजमधून. तिचं ऐकून अद्वैत गोंधळला आणि तिला पाहू लागला. पण पुढच्या क्षणी तिला रागाने बघत म्हणाला, चैन नाहीये ना तुम्हाला? बानीने त्याच्याकडे उलट घुरघुरून पाहत म्हटलं, चैन तर तुम्हाला नाहीये. बायकोच्या मागे मागे प्रोफेसर बनलात? काय गोष्ट आहे, मानलं पाहिजे. वाह, प्रेम असं हवं, नाहीतर नाही. माझ्या नवऱ्याला पहा, एकदम बोअरिंग माणूस, बोअरिंग प्रोफेसर. हुह. ती तोंड वाकड करत बोलली. तेवढ्यात सार्थकचा आवाज आला, सांगू का तुला आत्ता? बानीने आवाज ऐकून मोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने पाहिलं आणि पटकन मागे वळली. सार्थक तिला रागाने पाहत होता. ती काही बोलण्याआधीच अद्वैत म्हणाला, सार्थकजी, सांगणं आवश्यक होतं यांना. आतापर्यंत तर यांनी घरभर लाईव्ह टेलिकास्ट केलं असेल या बातमीचं. सार्थक हसत म्हणाला, त्यासाठी तिला सांगण्याची गरज थोडीच आहे. त्यांच्या टोमण्यांवर बानीचा चेहरा वाकडा झाला. अद्वैतने तिला दुर्लक्षित केलं आणि आपल्या खोलीकडे निघून गेला. स्वरा त्यांची सगळी बोलणी ऐकत होती. अद्वैत खोलीत जाताना पाहून ती पटकन उठली आणि किचनमध्ये निघून गेली. तिने अद्वैतसाठी चहा बनवला आणि खोलीत गेली. स्वतःकडे दुर्लक्ष होतं पाहून अथर्वचं तोंड वाकडं झालं. बानीने त्याच्याकडे पाहून हसत त्याला उचलून घेतलं आणि किस केलं. अथर्व अधिकच चिडला आणि बानी सार्थक हसू लागले. स्वरा चहा घेऊन खोलीत आली तेव्हा अद्वैत चेंज करून झाला होता. तिने चहा टेबलावर ठेवला आणि अद्वैतला पाहिलं. अद्वैत निवांतपणे येऊन सोफ्यावर बसला. ती उभी राहून त्याच्याकडे पाहत होती. अद्वैतने तिला पाहिलं आणि तिचा हात पकडून तिला आपल्या मांडीवर बसवलं. तिच्या कंबरेवर हात घट्ट करत म्हणाला, बोल, काय बोलायचं आहे? हे म्हणत त्याने चहाचा कप हातात घेतला आणि ओठांवर ठेवला. स्वराने त्याच्याकडे पाहून विचारलं, तुम्ही कॉलेजमध्ये काय करत होता? आणि खरंच तुम्ही 15 दिवसांसाठी लेक्चर देणार आहात का? अद्वैतने स्मितहास्य करत विचारलं, तर तुला काय वाटतं? स्वरा आनंदाने त्याच्या गळ्याला बिलगली आणि म्हणाली, तुम्हाला माहितीये, तुम्ही खूप छान आहात.
अद्वैतने हसत तिच्या केसांतून हात फिरवला. हे सगळं त्याने तिच्यासाठीच केलं होतं, जेणेकरून ती तिथे चांगली ॲडजस्ट होऊ शकेल आणि तिला उदास वाटणार नाही. आता तर हे रोजचं रुटीन बनलं होतं. अद्वैत तिला कॉलेजला सोडायचा आणि क्लास घ्यायचा, पण जाताना नेहमी तिच्याशी बोलून जायचा. एका दिवशी क्लास संपल्यावर अद्वैत नेहमीप्रमाणे शांतपणे क्लासमधून बाहेर पडला. स्वरा देखील नेहमीप्रमाणे त्याच्या मागे चालली, पण तिला माहीत नव्हतं की आज कुणीतरी अजून तिच्या मागे होतं. अद्वैत सगळ्यांचाच फेवरेट होता. क्लासमधल्या प्रत्येक मुलीच्या स्वप्नांमध्ये कदाचित तो असेल, पण कोणालाच माहिती नव्हतं की त्यांचा हा मोस्ट वॉन्टेड मॅन आधीच टेकन आहे. स्वरा त्याला भेटायला त्या रूममध्ये आली जिथे ते भेटायचे. तिने दरवाजा बंद केला आणि अद्वैतने तिला पाहून हसून विचारलं, सगळं समजलं का? स्वराने हसत होकार दिला आणि त्याच्या छातीशी कवटाळून गेली. अद्वैतला तिचं असं मिठी मारणं खूप आवडायचं. त्याने तिचा चेहरा हातात घेतला, तिच्या कपाळावर किस करत म्हणाला, ठीक आहे, मी निघतो. स्वतःची काळजी घे. ओके. स्वराने हसून मान हलवली. अद्वैतने हलकस तिच्या ओठांवर किस केलं आणि तिचं डोकं सहलवत बाहेर पडला. तीही परत आपल्या क्लासमध्ये गेली. अद्वैत अजून थोडं पुढे गेला होता की त्याचा हात कुणीतरी पकडला. त्याने वळून पाहिलं तर तिथे पूर्वा उभी होती. ती स्वराच्या वयाचीच असावी. गव्हाळ रंग, मिड लेंथ वन पीस ड्रेसमध्ये ती खूप आकर्षक दिसत होती. पण सध्या अद्वैतच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. पूर्वाने जबरदस्तीने त्याला एका कोपऱ्यात ओढलं. अद्वैतने तिचा हात झटकून रागाने विचारलं, "What the hell are you doing?" पूर्वाने तिरस्काराने म्हटलं, आत्ताच त्या क्लासमध्ये तुझ्या स्टुडंटसोबत रोमॅन्स करत होतास. जेव्हा तिला किस करू शकतोस तर मला का नाही करू शकत? हे ऐकून अद्वैतच्या डोळ्यांत राग दाटला. त्याने दात खात तिला घुरलं आणि रागात म्हणाला, "She is my wife. Did you get that?" त्याच्या अशा रागात ओरडण्याने ती मुलगी घाबरून दोन पावलं मागे सरकली. अद्वैतने तिला घुरून पाहिलं आणि तिथून निघून गेला. ती मुलगी चिडून आपले मुठी आवळत होती, पण अद्वैतच्या बोलण्यावर तिचा अजिबात विश्वास बसला नव्हता. ती पाय आपटत वर्गात परत आली आणि स्वराकडे घुरून पाहू लागली, जी तिच्या सोबत बसलेल्या एका मैत्रिणीशी गप्पा मारण्यात मग्न होती. ती मुलगी मनाशीच म्हणाली, कुठल्या अँगलने ही मुलगी लग्न झालेली वाटते? होय किंवा नाही, अद्वैत सर नक्कीच खोटं बोलताय. पण एक गोष्ट स्पष्ट होती, स्वराबद्दल तिच्या मनात जळफळाट निर्माण झाला होता. कॉलेज सुटल्यानंतर आज अद्वैत स्वतः स्वराला पिकअप करायला आला होता. स्वरा बाकी सगळ्यांपासून बेफिकीर उड्या मारत गाडीत जाऊन बसली. पण ती मुलगी, जी अद्वैतच्या मागे होती, तिने त्यांना पुन्हा एकत्र पाहिलं आणि त्यांचा फोटो क्लिक केला. ती मनाशीच म्हणाली, जर ही तुझी पत्नी असती तर तू तिला सगळ्यांपासून लपवून ठेवलं नसतंस मिस्टर अद्वैत राणा. एवढं मात्र मला माहीत आहे की तू खोटं बोलतो आहेस. हे म्हणत तिने लगेचच तो फोटो कॉलेज पोर्टलवर पोस्ट केला आणि त्याचं कॅप्शन ठेवलं, "A new professor and his cute mistress."
ही बातमी अगदी आग पसरल्यासारखी कॉलेजभर पसरली. इकडे अद्वैत घरी पोहोचताच त्याच्या फोनवर कॉल आला. त्याने फोन उचलला तर समोरून राम त्रासलेल्या स्वरात बोलत होता, सांगितलं होतं ना, असं करू नकोस. पण स्वरासाठी तू हे केलं ते समजू शकतो, पण काळजी तरी घ्यायला हवी होती ना? रामच्या बोलण्याचा अर्थ अद्वैतला कळत नव्हता. चिडून तो म्हणाला, काय बडबडतोय? स्पष्ट बोल ना. राम म्हणाला, कॉलेज पोर्टल उघड आणि बघ, तुझ्या आणि स्वराच्या बद्दल काय अफवा पसरवली जात आहे. हे ऐकताच अद्वैतच्या कपाळावर आठ्या उमटल्या. त्याने फटाफट पोर्टल उघडलं आणि चेक करू लागला. फोटो आणि कॅप्शन पाहून त्याच्या डोळ्यांत प्रचंड संताप उतरला. अद्वैतने रामला तो फोटो लगेच काढून टाकायला सांगितलं आणि म्हणाला, हे कोणी केलंय हे मला चांगलं माहीत आहे. उद्या याचा शेवट करतो, टेन्शन घेऊ नकोस. ही बातमी पुढे जायला नको एवढंच बघ. मला स्वरावर काहीही संकट येऊ द्यायचं नाही. रामने ओके म्हणत त्याच्या कामाला सुरुवात केली. अद्वैतने स्वराला याबद्दल अजिबात कल्पना लागू दिली नाही. तो तिच्याशी रोजसारखाच वागत होता. एवढंच नाही तर दुसऱ्या दिवशी त्याने स्वराला कॉलेजला जाण्यापासून रोखलं. तिने त्याला कारण विचारल्यावर त्याने कोणत्या तरी मीटिंगचं कारण सांगत म्हटलं, मी सुद्धा जाणार नाही, मग तुलाही जाऊ नको म्हणतोय. एक काम कर, आज अथर्व सोबत खेळ आणि उद्या तरी रविवार आहेच, मग आज काय करशील जाऊन? अद्वैतने कसेबसे तिला पटवून दिलं. स्वरा जशी मान्य झाली, अद्वैतने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या कपाळावर किस करत म्हणाला, मी थोड्या वेळात ऑफिसला जाऊन येतो. असं म्हणत तो निघून गेला. सार्थकही त्याच्यासोबत होता. अद्वैतच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट दिसत होता. सार्थक त्याला पाहून म्हणाला, थोडं शांत राहून काम घे. मुलांचं प्रकरण आहे, त्यामुळे फारसं बोलता येणार नाही. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं आणि गंभीर स्वरात म्हणाला, मी त्या मुलीला आधीच सावध केलं होतं. सांगितलं होतं की स्वरा माझी पत्नी आहे. पण तरीही तिने जी हरकत केली आहे त्यानंतर तिला इतक्या सोप्या पद्धतीने नाही सोडणार. सार्थकही परिस्थितीचं गांभीर्य ओळखत होता. त्यानेही अद्वैतने लग्न का लपवलं याचं कारण जाणून घेतलं होतं. इकडे अहिरा पुन्हा एकदा मलिष्काच्या समोर होती. खरं तर मलिष्का आता तिला थेट टार्गेट करू लागली होती. ती तिच्या जवळ येत म्हणाली, तू मिहिरची पीए आहेस ना? मग जा, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. मी मिहिरच्या केबिनमध्ये आहे. अहिराने तिला घुरून पाहिलं. त्यावर मलिष्का पुन्हा म्हणाली, एक काम कर, एक नाही तर दोन कॉफी आण. हे बोलत ती तिरस्कारपूर्ण हसत मिहिरच्या केबिनकडे चालली. अहिराने तिला जाता जाता घुरलं. त्याचवेळी खुशी म्हणाली, तू तिच्याशी काही वाद घेतलास का? ती सरळ सरळ तुला टार्गेट करते. अहिराने तिच्याकडे पाहिलं आणि हलक्या डेव्हिल स्माईलसह म्हणाली, आता ती स्वतःच कुऱ्हाडीवर पाय ठेवत आहे, तर चला तिचा पाय कापून टाकूया. खुशीने गोंधळून विचारलं, तू काय करणार आहेस? ती हसली आणि उठता म्हणाली, तिला कॉफी हवी आहे ना, मग तीच कॉफी देण्यासाठी चालले आहे.
हे म्हणत ती पुढे निघून गेली. आहिरा निघून गेली होती, पण खुशी अजूनही गोंधळलेल्या अवस्थेत तिला जाताना बघत होती. ती स्वतःशीच पुटपुटली, हिच्या खुराफाती डोक्यात काय चाललं आहे? पण लगेचच तिने खांदे उडवले आणि पुन्हा तिच्या कामात गुंतली. इकडे अहिराने कॉफी मशीनमधून दोन कॉफी तयार केल्या आणि त्या कपांमध्ये ओतत म्हणाली, "गेट रेडी, मिस मलिष्का. मी पैज लावू शकते, अशी कॉफी तू तुझ्या आयुष्यात कधीही प्यायली नसेल आणि भविष्यातही कधी पिणार नाहीस. पण हो, यानंतर तू मला कधीही विसरणार नाहीस." क्रमशः.